उल्हासनगरच्या जगदंबा मंदिरात देवतांच्या मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडलाय. यावेळी भगवान महादेव, दुर्गामाता, संतोषी माता, झुलेलाल, हनुमानाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. संत महंतांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून हा सोहळा पार पडलाय. उल्हासनगरच्या कॅम्प 3 मधील कौशलनगर भागात मोहटादेवी मंदिर आहे. या मंदिरात देवी देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. यासाठी 5 दिवसीय सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 17 ते 22 फेब्रुवारी असा हा सोहळा पार पडलाय. यामध्ये वास्तुशांती, पाद्यपूजन, आगमन सोहळा, मूर्ती ध्यानावास, अभिषेक, हवन, अग्निस्थापना, ध्वजारोहण, मूर्ती अभिषेक, मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि हवन, प्राणाहुती असे धार्मिक विधी करण्यात आले. अनेक संत महंतांची या सोहळ्यादरम्यान उपस्थिती लाभली. यामध्ये महंत आदिनाथ महाराज शास्त्री, प्रेमामूर्ती अनिल महाराज वाळके, सुदर्शन महाराज शास्त्री, वैष्णवानंद महाराज गर्जे, भाऊ लीलाराम परसराम यांचा समावेश होता. या 5 दिवसीय सोहळ्याला भाविकांनीही मोठी उपस्थिती लाभली होती.
मोहटादेवी जगदंबा ट्रस्टच्या पवित्र दरबारामध्ये आज मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा पवित्र आणि सुंदर असा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या नगरीचं नावच आहे उल्हास. उल्हास म्हणजे आनंद आणि या ठिकाणी पवित्र जगदंबा देवी, बालब्रह्मचारी, जय बजरंगबली, मारुतीराय, झुलेलाल महाराज, शेरावाली मैया आदी देवतांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा संपन्न झालेल्या आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.